भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या वतीनं समता पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या वतीनं 1 ते 14 एप्रिल या कालावधीत समता पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 11वी आणि 12वी विज्ञान शाखेतील तसंच व्यावसायिक अभ्यासक्रम 2025-26मधील सर्व प्रवेशित मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेदरम्यान विज्ञान शाखेतील प्रवेशित सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांची जात पडताळणी प्रकरणं तालुका आणि महाविद्यालय निहाय संख्यात्मक माहिती समान संधी केंद्राच्या माध्यमातून महाविद्यालय तसंच जिल्हास्तरावर संकलित करण्यात येणार आहे. समता पंधरवड्यात CET देणारे विद्यार्थी, डिप्लोमा तृतीय वर्षातील प्रवेशित विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज देखील भरण्यात येणार आहेत. तसंच अर्ज भरताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी संबंधित महाविद्यालयातील समान संधी केंद्रामार्फत वेबिनारचं आयोजन देखील करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील विज्ञान शाखेतील प्रवेशित विद्यार्थी, CET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपापल्या महाविद्यालयात परिपूर्ण अर्ज सादर करून या मोहिमेचा लाभ घ्यावा, असं आवाहन उपायुक्त तथा जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सदस्य रवींद्र कदम पाटील यांनी केलं आहे.